sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kudal नगरपंचायतमधील महाविकास आघाडीच्या 7 नगरसेवकांनी भाजपमध्ये केलेला प्रवेश हा Kudal शहराच्या विकासासाठी नसून स्वतःच्या विकासासाठी आहे, असा आरोप ठाकरे शिवसेनेचे Kudal तालुका प्रमुख राजन नाईक यांनी केला आहे. या सर्व नगरसेवकांनी आपल्या नगरसेवक पदाचा राजीनामा द्यावा आणि निवडून यावे, असे आवाहनही राजन नाईक यांनी पत्रकार परिषदेत दिले.
2 दिवसापूर्वी ज्या नगरसेवकांनी भाजपमध्ये माननीय रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि शहराच्या विकासासाठी म्हणून जातो म्हणून सांगून गेले, परंतु मी सांगू इच्छितो की हे शहराच्या विकासासाठी गेले नसून हे स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या विकासासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी हे गेलेले आहे. कारण 2.5 वर्षामध्ये यांनी Kudal नगरपंचायतीमध्ये स्वतःचाच स्वार्थ बघितला, स्वतःचाच स्वार्थ पाहिला. कुठच्याही कार्यकर्त्याला 2.5 वर्षामध्ये आलेली विकास कामं कुठच्याही कार्यकर्त्याला यांनी न देता आपण स्वतःच म्हणून कामं केली आणि स्वतःच म्हणून गब्बर झाले. त्यामुळे हे स्वतःचा विकासच करू शकतात, हे शहराचा गावाचा विकास करू शकत नाही. तिसरी गोष्ट एक सांगता येते की मंदार शिरसाट यांच्याशी विनायक राऊत साहेब माजी खासदार हे फोनवर चर्चा करायचे, परंतु त्यांना एक सांगू इच्छितो, त्यांचं अज्ञान प्रगट आहे. याचं कारण मंदार शिरसाट हे नगरपंचायतचे गटनेते आहे आणि माजी खासदार विनायक राऊत साहेब हे महाराष्ट्राचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सचिव आहेत. ते गटनेत्याशीच बोलणार. त्यामुळे गटनेत्याशी बोलल्यानंतर गटनेत्याने वारंवार तुम्हाला सूची सूचना दिलेली होती. प्रवेश करण्या अगोदर 4 दिवस माजी खासदार राऊत साहेब हे खास करून यांना भेटण्यासाठी कुडाळमध्ये आलेले होते. त्या सर्व नगरसेवकांना त्यांचे भेटले. त्या सर्व नगरसेवकांना त्यांनी विनंती केली, तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्हाला निधी कुठली कमी पडू देणार नाही, निधी आम्ही आणून देऊ. परंतु ह्यांचा स्वार्थ एकच होता की स्वतःचा स्वार्थ होत असल्याने यांना हे प्रवेश पक्षामध्ये यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
तत्पूर्वी नगराध्यक्षपदाची जी निवडणूक झाली 24 जानेवारीला, त्या श्रुती वर्धम तुमच्या नगरसेविका अलिप्त राहिल्या आणि त्यांनी साथ दिली भाजपला. त्या संदर्भात त्यांनी सुद्धा म्हटलंय की त्यांच्यावर कारवाई का केली नाही गटनेत्यांनी, काय सांगाल?
Kudal नगरपंचायत गटनेते मंदार शिरसाट यांनी या ठिकाणी जर नगरसेवक ते गेलेले गद्दार नगरसेवक म्हणत असतील, कारवाई केली नाही म्हणून, तर हा आहे पुरावा. जिल्हाधिकारी ओरोस या ठिकाणी ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. कारण ह्यांना पक्षांतर करायचंच होतं, म्हणून ही अशी कुठेतरी कारणं सांगून कुठेतरी प्रवेश करायचा आणि आपलं आपलं घर भरायचं, हेच त्यांचं एक धोरण असल्याने त्यांनी हे पाऊल उचललेले आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.